आता तुमच्या लक्षात आलंच असेल की वर्णन अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे पेशंटला घेऊन येणारी व्यक्ती आम्हाला जे वर्णन करून सांगतात ते अतिशय महत्त्वाचं असतं. आणि वर्णन तुम्ही कधी करू शकता? जर तुमच्यासमोर कोणाला तरी मिरगी आली आहे, फिट आली आहे आणि तुम्ही जर घाबरलात तर तुम्ही निरीक्षणच करू शकणार नाहीत. मग तुम्ही वर्णन कसं कराल? तर जेव्हा तुमच्यासमोर कोणाला तरी फिट आली तर घाबरायचं नाही आहे. मग काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपण बघूया. काय करायचं नाही याची यादी भारतामध्ये खूप मोठी आहे, कारण अनेक उत्साही लोक अनेक गोष्टी करतात. चप्पल सुंगवतात, कांदा सुंगवतात, लिंबू पण पिळलाय माझ्या एका पेशंटच्या डोळ्यामध्ये, कारण लोकांना वाटतं हे सगळं केलं तरच त्या व्यक्तीला शुद्ध येईल. मला सांगा, तुमचा फोन जेव्हा हँग होतो तेव्हा तुम्ही त्याला चप्पल सुंगवता का नाही? तुम्ही त्याला कांदा सुंगवता का नाही? तुम्ही तो ऑफ करता आणि मग तो परत ऑन करता आणि तो चालतो. हा आपला मेंदू पण असाच संगणक आहे आणि मेंदूमध्ये ऑन ऑफचं एक बटण आहे थॅलॅमस नावाचं, आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीला फिट येते तेव्हा ते बटण आपोआपच ऑफ होतं आणि थोड्या वेळाने ऑन होतं. मग सगळेजण चप्पल शोधून आणेसपर्यंत त्या पेशंटला शुद्ध आलेली असते आणि सगळ्यांना वाटतं चप्पलमुळे शुद्ध आली. तर त्यामुळे काय नाही करायचं? चप्पल नाही सुंगवायची, कांदा नाही सुंगवायचा, लिंबू नाही पिळायचा, हातपाय धरून नाही ठेवायचे आणि पाणी तर मुळी मुळीच प्यायला द्यायचं नाही, कारण शुद्ध नसताना पाणी प्यायला दिलं तर ते पोटाच्या ऐवजी फुफ्फुसात जाऊ शकतं आणि ॲस्पिरेशन न्युमोनिया होऊ शकतो. तर त्यामुळे काय नाही करायचं ती यादी मोठी आहे. काय करायचं? मोठी फिट असेल तर त्या पेशंटला फक्त एका कुशीवर करून ठेवायचं आणि डोक्याखाली काहीतरी नरम द्यायचं, म्हणजे डोकं जमिनीला आपटून त्याला मार लागणार नाही. एका कुशीवर करायचं, डोक्याखाली काहीतरी नरम द्यायचं आणि निरीक्षण करायचं. म्हणजे डॉक्टरकडे जाल तेव्हा तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी नीट वर्णन करून सांगता येतील. तर हे झाले मुद्दे. आपल्यासमोर फिट आली तर काय करायचं, काय नाही करायचं. छोटी फिट आली तर यातलं सुद्धा काही करावं लागत नाही. पेशंटसोबत थोडा वेळ बसा, पेशंटला जेव्हा शुद्ध येईल तेव्हा त्याला विचारायचं कसं वाटतंय आणि जर हवं असेल तर पाणी द्यायचं. That is all.